सध्या आरोपींच्या घरावर Bulldozer चालवण्याच्या भूमिकेची सर्वोच्च न्यायालयानं गंभीर दखल घेतली आहे. फक्त आरोपी असल्याच्या कारणावरून संबंधिताचं घर पाडण्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. एखादी व्यक्ती दोषी ठरली तरी कायदेशीर प्रक्रिया न पाळता त्याचं घर पाडता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं स्पष्ट केलंय. तसंच अशा कारवायांवर देशव्यापी मार्गदर्शक तत्व निश्चित करण्याचा प्रस्ताव न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठानं दिलाय. मात्र त्याचवेळी बेकायदेशीर बांधकामाचं रक्षण केलं जाणार नाही हेही त्यांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणाची पुढली सुनावणी सतरा सप्टेंबरला होणार आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय ती म्हणजेच अशा कारवायांवर मार्गदर्शक तत्व निश्चित करा, आरोपी म्हणून घर पाडणं आरो अयोग्य आहे असं यावेळी कोर्टानं म्हटलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं हे महत्त्वाचे निर्देश आज दिलेले आहेत. दोषीबाबत कायदेशीर प्रक्रिया बंधनकारक असल्याचं देखील कोर्टानं म्हटलंय. कारवायांवर मार्गदर्शक तत्व निश्चित करा असं देखील यावेळी सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. तर आरोपी म्हणून घर पाडणं योग्य असल्याचं देखील यावेळी निर्देश Supreme Court आनं दिलेले आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, काय निर्देश दिलेत आज कोर्टानं? उर्वशी, माझा आवाज येतोय?
आज Bulldozer वर कारवाई करण्यावरून सर्वोच्च न्यायालयाने खूप मोठी टिप्पणी केली. आरोपीचं घर पाडणं योग्य नाहीये, तो आरोपी आहे किंवा कॉन्व्हिक्ट आहे आणि म्हणून त्याचं घर पाडणं योग्य नाही असं सर्वोच्च न्यायालयाचं सांगणं आहे. आपण बघितलं तर न्यायाधीश गवई यांनी सांगितलं की आम्ही अनधिकृत निर्माणाला संरक्षण देत नाहीये, मात्र काही दिशानिर्देश गरजेचा आहे, तर काही गाईडलाईन्स दिले जातील सर्वोच्च न्यायालयाकडून आणि त्याच्यानंतरच कोणतंही घर पाडण्याचं आहे किंवा Bulldozer चालवण्याची वेळ येईल तर ती त्याची ते करू ॲक्शन घेत घेऊ जाऊ शकते असं सांगितलं जात आहे. एखादं घर अनधिकृत असलं तर तरी त्याला पाडायचं काही निर्देशन असतील असं हायकोर्ट असं सर्वोच्च न्यायालयाचं सांगणं आहे.
निश्चित उर्वशी, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय यावेळी दोषींबाबतही कायदेशीर प्रक्रिया पाळावी लागेल, मात्र हे सगळं असताना आरोपी म्हणून घर पाडणं योग्य आहे असे निर्देश यावेळी कोर्टानं दिले आहेत.
Zee चोवीस तास.